नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agricoss कृषी संवादमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. मोर्शी अमरावती येथील मत्स्य विद्यालय उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी कर्जमाफीबाबत एक मोठी घोषणा केली आहे.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आमच्याकरता
कर्जमाफीबाबत काय आहे ही नवी अपडेट, कधी होणार कर्जमाफी आणि कोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र असतील, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Agricoss कृषी संवादला लगेच सबस्क्राईब करा आणि शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या सर्वात आधी मिळवा. विधानसभा निवडणुकीच्या काळात महायुती सरकारकडून जाहीर करण्यात आलेली कर्जमाफी योजना अद्यापही पूर्ण झालेली नाही. त्यामुळे राज्यभरातील हजारो शेतकरी अनेक दिवसांपासून कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी यापूर्वी समिती गठीत करून पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येईल असं जाहीर केलं होतं. मात्र प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी खूप विलंब झाला आहे. राज्यातील विरोधी पक्षाकडून तसेच विविध शेतकरी संघटनाकडून तसेच शेतकऱ्यांकडून वारंवार कर्जमाफीची मागणी केल्यावर सुद्धा शासनाकडून कोणतीही अपडेट यापूर्वी देण्यात आली नाही. आता मात्र मोर्शी अमरावती येथील मत्स्य विद्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी कर्जमाफीबाबत मोठी आणि दिलासादायक घोषणा केली आहे. राज्यातील थकीत आणि गरजू शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. समिती गठीत करून पात्रतेनुसार निर्णय घेण्यात येणार आहे. ही घोषणा राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी ठरत आहे. कर्जमाफीबाबत देवेंद्रजी फडणवीस यांनी कोणती घोषणा केली ते आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
करतो.
करता त्या ठिकाणी दिली आहे आणि म्हणून आपल्याला हे परिवर्तन घडवायचं आहे. यापूर्वी देखील मी सांगितलं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आमच्याकरता महत्वाचा आहेच आणि आम्ही जे आश्वासन दिले ते पूर्ण करणारच आहोत. पण 5 वर्षात दोनदा कर्जमाफी देऊनही आमचा शेतकरी जर कर्जात जात असेल तर आपल्याला त्याहीपेक्षा वरची उपाययोजना करावी लागेल, अन्यथा अशाच प्रकारे आमचा शेतकरी अडचणीत राहील. आणि म्हणून आपण ही समिती तयार केली आहे की ज्यातनं सगळ्या उपाययोजना आपल्यापर्यंत येणार आहेत. बंधू भगिनींनो, आज आपण रस्त्यांची योजना देखील या ठिकाणी मंजूर केली आणि त्या रस्त्यांच्या माध्यमातून काही हॅमचे रस्ते आहेत, काही
या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता देवेंद्रजी फडणवीस म्हणत आहे की राज्य सरकारने कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, त्या आश्वासनाची पूर्तता लवकरच करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांची समिती नियुक्त करून त्यांना लाभ मिळवून देऊ असा विश्वास देवेंद्रजी फडणवीस यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त केला आहे. पुढील व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी कर्जमाफीबाबत कोणती घोषणा केली आहे.
भूमीतनं मी त्यांचे आभार मानतो. खरं तर देवेंद्रजी, या ठिकाणी मोठी मागणी शेतकऱ्याच्या कर्जमाफीची होती. खरं तर तुमची पहिल्यापासून भूमिका आहे की शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे, शेतकऱ्यावर कर्ज असू नये. पण काही काही लोक फार्म हाऊस बांधतात, शेतामध्ये खूप कर्ज उचलतात, मोठ्या प्रमाणावर करोडपती अरबपती लोक शेतकरी त्या ठिकाणी आपल्या जमिनीतनं मोठ्या प्रमाणावर कर्ज उचलतात. माननीय देवेंद्रजींनी एवढंच सांगितलं होतं, मी नक्की कर्जमाफी करणार आहे, पण अशा शेतकऱ्याची कर्जमाफी करणार आहे ज्या शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज आहे, समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या पाठीशी सरकार उभं राहणार आहे. आणि म्हणून माननीय देवेंद्रजींनी खऱ्या अर्थाने एक समिती तयार केली आणि या समितीच्या माध्यमातून ते आपल्या भाषणात सांगतील, पण या ठिकाणी काही लोक नौटंकी करतात म्हणून मी सांगतो आहे, देवेंद्रजी आपण जी समिती केली आहे, मला विश्वास आहे ही समिती ज्या व्यक्तींना, ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची खरी गरज आहे त्या शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याची शिफारस ही समिती करेल. आणि मला विश्वास आहे की आपण या महाराष्ट्राला, या अमरावतीला, या मोर्शीला शब्द दिला आहे की पुढच्या काळामध्ये, आमच्या सरकारच्या काळामध्ये शेतकरी कर्जमुक्त होतील. निश्चितपणे ज्या शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज आहे असा शेतकरी कर्जमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास.
शेतकरी बंधूंनो, सरकारकडून कर्जमाफीबाबत ही नवी माहिती समोर आली आहे. मात्र हे लक्षात घ्या, महायुती सरकारने यापूर्वी अनेकदा कर्जमाफीची घोषणा केली होती, पण ती प्रत्यक्षात आली नाही. यावेळेस मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांनी केलेल्या घोषणेनुसार खरोखरच कर्जमाफी मिळते का हे येत्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे की नेहमीप्रमाणे पुन्हा समिती, निकष, अटी आणि शेवटी शेतकऱ्यांच्या हातात केवळ कर्जमाफीचं गाजर हे सरकार देणार आहे. या सर्व घडामोडींचा तपशील आणि खरी माहिती आपल्याला लवकरच समजणार आहे. चला तर मग अशाच महत्त्वाच्या आणि उपयुक्त शेतीविषयक माहितींसाठी पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Agricoss कृषी संवाद चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि अपडेट्स मिळवत राहा. जय जवान, जय किसान.